पत्नीची भूमिका त्यानं चांगल्या प्रकारे पूर्ण करते. पण आपण ते किती ऐकायचं हे आपल्यावर डिपेंड असते. मग त्या नारदांनी सांगितलं की बघा, तुमच्या नवऱ्या तुमच्या नवऱ्यावर किती प्रेम करते. त्या बायकांना सांगितलं आणि महादेवांना पण सांगितलं. बायका पण चिडल्या आणि लगेच पार्वती म्हणली, जा तुम्ही, तिला काहीतरी पनिशमेंट म्हणजे शिक्षा तिला व्हायलाच पाहिजे. महादेव गेले, महादेवांनी सौदागरचा वेश धरला, मस्त श्रीमंत झाले. त्यांचं ते कंकण घेतलं त्यांनी, शिवलिंग घेतलं, गेले सीमंतिनीकडं. म्हणले की मला तू आवडायला लागलेली आहे, दोन दिवसासाठी तीन दिवसासाठी तू माझी पत्नी होशील का? त्यावर सीमंतिनी तयार झाली. मग तिने महानंदा तयार झाली. महानंदेने काय केलं मग, नवरी झाला म्हणजे त्यांची बायको झाली. दोन तीन दिवस त्यांनी सांगितलं की हे शिवलिंग तू व्यवस्थित ठेव, ह्याला जर काय झालं तर मी तुझ्या नावावर माझा जीव देणार आहे, असं सांगितलं. आणि महादेवांची कृपा, सीमंतिनीने ते कुठं महानंदेने कुठं ठेवलं, नृत्यशाळेमध्ये ठेवलं. नृत्यशाळा म्हणजे तिची जी काही डान्स करण्याची किंवा नाचण्याची पूर्वीच्या काही असायची, तर ती जी काही जागा होती ना त्या नृत्यशाळेमध्ये ठेवलं. तिथंच एक माकड आणि कोंबडा बांधायची, कुक्कुट आणि मरकट, तर ते दोघांना बांधायची. तर मग ती एवढी भक्त होती महादेवाची की ती कंठा म्हणजे रुद्राक्ष सगळीकडे धारण करायची, विभूत सगळीकडे भस्म लावायची. तर ते सगळं त्या माकडाला आणि कोंबड्याला पण ती तिच्यामुळे ती सेवा व्हायची. मग काय केलं महादेवांनी, पूर्ण ती नृत्यशाळा भस्म करून टाकली, जाळ लावला, अग्नी लावला, मग ते जळून गेलं. महादेवांना कळलं की आता जाळ लागलाय, तिकडे भस्म व्हायला लागले. त्यांनी सगळं जळू दिलं. आणि मग सीमंतिनीला महानंद्याला विचारलं, माझं शिवलिंग कुठं आहे म्हणले, आता जर त्याला काय झालं तर मी तुझ्यावर माझा जीव देणार आहे, तुझ्या नावावर. आणि एक नवरा, आता तिने तीन दिवसासाठी महादेव तिचा नवरा झाला होता. ती काय म्हणतात, आता एक नवरा एका बायकोच्या नावावर मरणार आहे, मग हे तुझ्यासाठी किती योग्य आहे ते बघ. मग ती ज्या वेळेला महादेवांनी चिता वगैरे पेटवली आणि ते स्वतःमध्ये गेले, स्वतःला जाळ लावणे. आता सगळे देव पण घाबरले, आता महादेव जळतेत का, म्हणजे आता महादेव कसं काय अग्नीत जाणार आणि आता काय होणार, सगळं विपरीत घडणार. तर त्यावेळेला तिने काय केलं मग, सगळं आपलं जे काही दागिने होते, अलंकार होते, नृत्यशाळा होती, जे तिचं वैभव होतं ते सगळं म्हणजे दान देऊन टाकलं तिने. थोडा तरी मोह केला का, परपुरुषासाठी सुद्धा तिने मोह ठेवला नाही. मग तिने काय केलं, सगळं देऊन टाकलं आणि त्याची पत्नी आहे या पद्धतीने तिने वागली. आणि काय केलं, त्यांना सांगितलं की तुमच्या अगोदर मी जाणार आहे आणि मला पण माझा जीवदान द्यायचा आहे, मला जगायचं नाही तुमच्याशिवाय. मग त्यावेळेला तिचे भाऊ बहीण आई जे कोणी होते ना आता महानंदेचे, ते सगळे म्हणायला लागले, मूर्ख आहेस का तू, वेडी आहेस का, ही काय तुझा खराच नवरा आहे का, खरा खरा नवरा असल्यावर सुद्धा बायका असं करत नाही, तू असं का करायला लागलीस. पण तिने जे काही शब्द दिला होता, जेवढ्या भावनेनं तिने महादेवांवर प्रेम केलं होतं तेवढ्या भावनेनं तिनं काय केलं, सगळं दान देऊन टाकलं आणि त्या आगीमध्ये उडी घ्यायला गेली. त्यावेळेला काय झालं, तिच्या अंगावर फुलं पडले, जाळ सगळा शांत झाला, चिता सगळी शांत झाली. आणि तिनं काय केलं, तिला त्या महादेवांनी कैलासात घेऊन गेले. म्हणजे एवढी एका वैश्याची योग्यता होती, कशामुळं, तर फक्त भक्तीच्या जोरावर. आणि हे सगळं कुक्कुट आणि मरकट दोन प्राणी असताना, तुमच्या घरामध्ये असलेले प्राणी सुद्धा किती भाग्यशाली आहेत बघा. तर ते प्राणी नंतर मेले, जळून गेले, भस्म झाले. नंतर एक राजाचा मुलगा झाला आणि एक प्रधानाचा.
मुलगा झाला. तर त्या मुलांचं आयुष्य हे कमी होतं, अकरा अकरा वर्षापर्यंतच आयुष्य होतं. आणि राजांना आणि प्रधानाला कितीतरी वर्षांनी मुलं झाली होती. मग त्यांनी सहज त्यांच्या घरी येणाऱ्या एका ब्राह्मणाला विचारलं की या दोघांचं आयुष्य किती आहे. त्यांनी सांगितलं की आजपासून सातव्या दिवशी हे दोघं पण मरणार आहे, आजपासून सातव्या दिवशी मृत्यू पावेल या समयात, असं त्यांनी सांगितलं. त्यावेळेला ते रडायला लागले, आता काय करणार, एवढं वैभव आहे आणि माझा मुलगा मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने मरताना बघतोय, हे खूप वाईट आहे. मग त्यांनी सांगितलं यावर काहीतरी उपाय असेल. तर त्यांनी सांगितलं उपाय आहे, आपल्याला काय करावं लागेल, रुद्र अध्याय करावं लागेल आणि रुद्राचं तीर्थ जे आहे ते त्या दोन बालकांना द्यावं लागेल, त्यामुळे त्यांचं आयुष्य वाढेल. म्हणजे रुद्राध्यायाचं हे महत्व आहे. जर आपण रुद्राचं तीर्थ आपल्या घरातील व्यक्तींना दिलं, आपण स्वतः प्राशन केलं आणि आल्या गेलेल्यांना सुद्धा जर ते तीर्थ मिळालं तर त्यांच्यामध्ये जे काही अनपेक्षितपणे त्यांच्यावर येणारं संकट आहे तर ते संकट त्यांच्यावरचं टळून जातं. असं या रुद्राध्यायाचं महत्व आहे. त्यासाठी या श्रावण महिन्यामध्ये सगळ्यांनी रुद्राची सेवा केलेली खूप चांगली आहे. त्यासाठी नंतर म्हणजे तुमच्या घरात व्यसन वगैरे असेल तर त्यासाठी सुद्धा रुद्राध्याय घेतला जातो. मग त्याचा संकल्प असतो, तो संकल्प करायचा असतो ज्या वेळेला तुम्ही एखाद्या कुठल्या तरी कामासाठी ते करणार आहे. पण सेवा म्हणून करत असाल तर तुम्ही महिनाभर खूप चांगल्या प्रकारे रुद्राची सेवा करू शकता. शक्यतो महादेवाला पारिजातक आवडतं, पारिजातक, बिल्वपत्र या सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत उपलब्ध, तर आपण त्याला आपल्याला ते मिळू पण शकतं. तर तुम्ही चांगल्या प्रकारे सेवा <coughs> पूर्ण महिनाभर करू शकता. आणि रुद्राची सेवा सगळ्यांनी एक महिनाभर तरी करायची. काल भैरवाष्टक सगळ्यांनी वाचायचे, दररोज संध्याकाळी वाचायचे. कधी वाचायचे? नाहीतर काल भैरवाष्टक सकाळी वाचताल आणि तुमचा महादेव घरातच नाचायला चालू करेल जाऊन. फरक सगळे उलट, सांगितलंय आणि सगळं उलटच व्हायला लागलं. तर काल भैरवाष्टकाची सेवा सायंकाळची दिवे लागण झाल्याच्या नंतरच आहे, कधी पण. आ आणि याच्यामध्ये बघा महादेवाची आरती पण तुम्हाला करायची, फक्त ते घ्यायचं आणि आपल्या त्या गळती आहे ना, गळतीमध्ये पाणी सोडा, त्याच्यावर हात ठेवा, बरोबर होते. आणि शांती मंत्र सुरुवातीला पण घ्यायचा आणि शेवटीला पण घ्यायचा.